जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार जो पाहतो रोज एक नवं स्वप्न आणि करत असतो प्रयत्न ते करण्याचा साकार. नको आहेत मला ते पुरस्कार, सुवर्ण रौप्य काशी, अपेक्षा एवढीच की माझ्यामुळे फुलावं कोणाच्या तरी चेहऱ्यावर क्षणभरासाठी हास्य. जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानानं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षानं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीला वंदन करून, ज्या बापानं माझ्या जन्माचं बीज रोवलं त्या बापाला आणि ज्या आईनं शरीरातील सर्व हाडं एकाच वेळी मोडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना सहन करून मला जन्म दिला त्या आई वडिलांना वंदन करून तुमच्या समोर मांडणार आहे आनंदायी जीवनाचं खरं खोरं सूत्र, जे बदलून टाकेल तुमच्या आयुष्याचं चित्र. इथून पुढे काहीच बिघडू शकणार नाहीत ग्रह तारे तुमचे, कोणताच लागणार नाही तुम्हाला शाप, कारण तुमच्या काळजामध्ये बसवून जाणार आहे तुमचं खरं दैवत आई बाप आणि मायबाप, आई बाप आणि मायबाप. करायचं असेल आपलं जीवन सार्थ, लक्षात ठेवा, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. पोरानो, करायचं असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्म्याचं ईश्वराशी मिलन म्हणजे आपल्या आयुष्याचा स्वर्ग आणि त्या स्वर्गामध्ये जाण्याचा आई सेवा हा एकच मार्ग. कारण आई मायेचं आगार, आई मायेचं आगार, आई सुखात आधार, आई विना वाट सुन सुन जग सार. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश, आईच असते रूप शंकराचं भोळ. करूया स्मरण तिचं, मिटून या क्षणभर डोळ, मिटून या क्षण.